शिर्डीमधून भिक्षेकरी असल्याच्या संशयावरून पिंपळस तालुका राहता येथील सारंगधर मधुकर वाघमारे यांना 4 एप्रिल रोजी भिक्षेकरी असल्याच्या संशयावरून विसापूर येथील भिक्षेकरी कारागृहात नेले. तेथे त्यांची तब्येत बिघडल्यानंतर अहिल्यानगरला जिल्हा रुग्णालयात आणण्यात आले. मात्र तेथे उपचार न करता त्यांना डांबून ठेवण्यात आले, त्यामुळे त्यांचा मृत्यू झाला असा आरोप मृत्युमुखी पडलेल्या भिक्षेकऱ्यांच्या नातेवाईकांनी केला आहे. या घटनेचा निषेध करण्यासाठी शिर्डीत आज मृत भिक्षेकरांच्या नातेवाईकांनी व नागरिकांनी shirdi पोलीस स्टेशनवर मोर्चा आला. दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली. शिर्डीचे पोलीस उपविभागीय अधिकारी शिरीष ममने यांनी मोर्चेकरांना रुग्णालयाचा अहवाल आल्यानंतर दोषींवर योग्य ती कारवाई केली जाईल असे आश्वासन दिले. त्यानंतर मोर्चा शांत झाला. मात्र मृत्युमुखी पडलेल्या भिकाऱ्यांच्या नातेवाईकांनी सांगितले की आज सकाळी सिव्हिल हॉस्पिटल अहमदनगर येथून आम्हाला फोन आला, तुमचे पेशंटचे उपचारादरम्यान निधन झालेले आहे. आम्ही तिथं गेलो असता तिथली परिस्थिती बघितली तर अक्षरशः तेथे असलेल्या भिक्षेकरूंना अमानुषपणे बेडला बांधून ठेवून त्या रूमला बाहेरून टाळे ठोकले होते. आम्ही जबरदस्ती करून रूममध्ये गेलो असता तो प्रकार बघून आश्चर्याचा धक्का बसला. त्यांना अक्षरशः 2 दिवसापासून डांबून ठेवले, पाणी किंवा अन्न सुद्धा दिले नाही व अमानुष छळ करत होते. त्यातील अनेक पेशंटची परिस्थिती अतिशय नाजूक होती, तरी त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा उपचार केलेला नव्हता. आमचे पेशंटही बेडला घट्ट बांधलेल्या अवस्थेत मृत पडलेले होते व काही पेशंट मरणाच्या अवस्थेत होते. हा जाब विचारण्याकरिता आम्ही जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागेश चव्हाण यांच्याकडे गेलो असता त्यांना या प्रकारची माहिती नव्हती. त्यांना आम्ही सदर प्रकाराचे गांभीर्य सांगितले असता ते आमच्याबरोबर त्या भिक्षेकरी ठेवलेल्या वॉर्डमध्ये गेले असता तर तोपर्यंत दुर्दैवाने अजूनही 3 पेशंटचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात आल्यानंतर तेथील झोपलेले प्रशासन खडबडून जागे झाले व उर्वरित सिरियस असलेल्या पेशंटला अतिदक्षता विभागात हलवण्यात आले. मात्र तोपर्यंत 4 भिक्षेकऱ्यांचा मृत्यू झाला होता. या सर्व झालेल्या मृत्यूला कारणीभूत सिव्हिल हॉस्पिटल येथील झोपलेले प्रशासन व कुठलीही विचारपूस न करता स्थानिक व्यक्तींना भिकारी असल्याच्या संशयातून उचलून नेणारे शिर्डीतील पोलीस व नगर परिषदचे कर्मचारी व संस्थांचे कर्मचारी याला जबाबदार आहेत. या सर्व प्रकाराची व्हिडिओ रेकॉर्डिंग आम्ही काढली आहे. तर या सर्व दोषींवर कारवाई झाल्याशिवाय आम्ही आमच्या भावाचा मृतदेह ताब्यात घेणार नाही व उद्या सकाळी त्याच्या मृतदेहाचा अंत्यविधी हा shirdi येथील अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अंत्यविधी करणार आहे. तरी सर्व सुज्ञ नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे व झालेल्या घटनेचा निषेध नोंदवावा. आज वेळ आमच्यावर आहे, उद्या तुमच्यावरही येईल, तरी सर्वांनी या घटनेचा निषेध नोंदवावा असे आवाहनही मृत भिकाऱ्यांच्या नातेवाईकांनी केले आहे.
उन्होंने कभी कुछ काम गलत करेला नहीं है. उन्होंने भिखारी काम करके उनके माँ का पेट पालते थे. आज इन लोग ने भिखारी समझ के उनको उठा के लेके गए. हॉस्पिटल वालों ने हमको कांटेक्ट भी नहीं करे और बोले भी नहीं बीमार है क्या, सीरियस है, कुछ भी कांटेक्ट नहीं करे. हमारे आदमी को मार डाले. हम लोग को उन लोग ने, उन्होंने बहुत मारे है, बांध बांध के मारे, पानी के लिए तड़पा तड़पा के मारे, पानी तक पीने के लिए नहीं दिया है उन्होंने. हमको हमारा आदमी जिंदा चाहिए, जैसा लेके गए वैसा जिंदा चाहिए. हमको इंसाफ होना. जिसने उसको लेके गए उसका हमको सामना कराओ, हम उनसे पूछेंगे.
इसाक अब्दुल शेख. ते बिगारी काम करत होते.
इसाक अब्दुल शेख ते बिगारी काम करत होते.
ते मोलमजुरी करत होते आणि माझ्याकडे येत होते.
नमस्कार सगळ्यांना, नमस्कार आहे तुम्हाला माझा. आज माझा बापाचा जीव गेलेला आहे. माझ्या बापाचं नाव सारंगधर मधुकर वाघमारे, राहणार पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. ही माझ्या बापाची ओळख. माझा बाप ओरडून ओरडून सांगत होता या लोकांना, मी इथला लोकल माणूस आहे, मला पकडू नका, मला घरी जायचंय, माझ्या बायको पोरं माझी वाट पाहत्या. यांनी ऐकलं नाही, यांनी ऐकलं नाही.
नगरपालिकेच्या लोकांनी धरून नेले.
यांनी कशावरून माझ्या बापाला ठरवलं का तो भिकारी आहे?
चोर आहे.
कशावरून, कशामुळं पकडलं? काय संशय घेतला? माझ्या बापाचा गुन्हा काय होता? पकडलं तर पकडलं, यांनी कुठं नेऊन टाकलंय? बांधून ठेवलं होतं माझ्या बापाला, बांधून, अन्न पाणी नाही. कोणत्या इसापूरला नेलं तिकडं, बांधून ठेवलं, मारलं, आणलं, अन्न नाही, पाणी नाही, आता बांधून ठेवले, पाय बांधून ठेवले, मरणाचं मारलेलं.
आणि मारून
माझ्या बापाच्या अंगावर वळ होते, वळ, हात पाय काळे पडेल माझ्या बापाचे. का केलं यांनी असं?
काय काम करत होते?
का केलं? मोलमजुरी करून माझा बाप आम्हाला पोषित होता.
काय काम करत होते? शेती काम करत
मोलमजुरी, शेती काम करायचा माझा बाप शेती काम करायचा.
आणि माझ्याकडे होता. मी बहीण
माझी आत्या राहते इथं shirdi त. काही आम्ही नातेवाईकाकडे जायचं नाही का? प्रत्येकाला स्वतंत्र हक्क आहे का नाही? माणूस कुठं पण राहू शकतोय का नाही? येऊ जाऊ शकतोय का नाही? माझ्या बापाचा गुन्हा इतकाच झाला का तो फक्त बस स्टँडच्या परिसरात आढळला यांना. यांनी त्याच्यावरून संशय घेऊन पकडलं, माझ्या बापाला मारून टाकलं तिकडं नेऊन.
बरं ठीक आहे, तुम्ही धरून न्या, पण तुम्ही घरच्या लोकांना काढा ना.
अहो 4 दिवसामध्ये यांनी माझ्या बापाला मारून टाकलं. यांना पुरावे दिले, यांना साक्ष दिल्या, यांना सगळं केलं. हे म्हणते असं झालं तसं झालं, फॉर्म रिजेक्ट झाला. काय झालं रिजेक्ट? अरे तुम्हाला माणसं ओळख देते ना त्या माणसाची, तुम्ही कस काय जीव घेऊ शकते?
काय मागणी आहे तुमची?
भाऊ सांगतोय हा माझा भाऊ आहे, तुम्ही तरी माणूस सोडला नाही. का नाही सोडला तुम्ही माणूस?
आम्हाला.
का करायचं होतं पुढच्या गोष्टी तुम्हाला?
तो माणूस, त्याची काही चुकी नव्हती तरी तुम्ही उचललं. तुम्हाला पुढच्या प्रोसेस करायची गरजच काय होती? माणसाची चुकी काय होती? अरे बांधून ठेवलं, अन्न नाही पाणी नाही, माझ्या बापाला बांधून ठेवलं होतं. खरे कस काय जगन तो, कस काय जीव घेतला माझ्या बापाचा? का माझा बाप मला जसा जिवंत नेला तसा मला आणून द्या.
मागणी काय मागणी?
माझा बाप जसा उचलला तसा मला आणून द्या. मला न्याय पाहिजे, मला न्याय पाहिजे, मला माझा बाप पाहिजे. आम्ही काय करायचं, कोणाकडे बघायचं, आम्ही काय करायचं? अरे आमचा बाप गेलाय, आमचं दुःख घ्या ना समजून तुम्ही. तुम्हाला पण बाप आहे ना प्रत्येकाला, आहे का नाही? आमच्या बापाचं दुःख आम्ही कोणाला सांगायचं? गुन्हा केलता का? गुन्हेगारी केली होती माझ्या बापाने काही?
बघा बरं काही.
4-5 दिवसापूर्वी shirdi नगरपालिका, shirdi पोलीस स्टेशन, saibaba संस्थान यांच्या संयुक्त भिकारी उठो भिकारी उचला हे आंदोलन, भिकारी उचलण्याचं काम चालू होतं. त्यामध्ये आपले स्थानिक शिर्डीमधले 2 व्यक्ती हे त्यांनी उचलून नेले होते, पण ते भिकारी नसून ते फुलहाराच्या दुकानावर हॉटेलमध्ये कामासाठी शिर्डीमध्ये येत होते. तर या शिर्डीच्या अधिकाऱ्यांनी, डिपार्टमेंटने असू, नगरपालिकेने असू, यांना भिकारी म्हणून उचललं, पण त्यानंतर कोर्टात नेलं, कोर्टातून त्यांना इसापूर जेलला नेलं, पण इसापूर जेलमध्ये त्यांना मारहाण होऊन मृत्यू झालेला असा संशय आम्हाला सर्वांना आहे. व सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जर आपण बघितलं तर त्यांना जनावरांनी बांधून ठेवण्यात आलेलं होतं. 2 ते 3 दिवस त्यांना पाणी नाही, जेवण नाही, याच्या अभावी सुद्धा त्यांचा मृत्यू झाला असा आम्हाला संशय आहे. आणि सिव्हिल हॉस्पिटलमध्ये काही मानव तस्करी चालते काय, हा मोठा संशय आज आम्हाला ग्रामस्थांना या ठिकाणी पडलेला आहे. जर आत्ताच आम्हाला DYSP साहेब असू, गलांडे साहेब असू यांनी आश्वासन दिलं आहे, PM report आल्यानंतर गुन्हा आम्ही कायदेशीर नोंदवणार आहे. तरी पण हा गुन्हा जर नोंदवला नाही तर आम्ही रिपब्लिकन पार्टीच्या वतीने या ठिकाणी धरणे आंदोलन करून पूर्ण महाराष्ट्रामध्ये याचा आवाज उठवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही आणि जे कोणी मयत झालेले आहे त्यांच्या घरच्यांना न्याय दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, हेच आपल्या माध्यमातून सांगतो.
ओके.